हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वप्रथम तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? आशा आहे की सर्वजण मस्त मजेतच असाल. आज आपण पाहणार आहोत रेडीमेड रांगोळीसाठी काय काय लागतं काय नाही, सर्व साहित्य आज मटेरियल लिस्ट पाहणार आहोत. मागे व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगितलेली आहे काय काय लागतं काय काय नाही. आज परत मी सांगणार आहे. आज आपल्या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदाच थंबनेल पाहिल्यावर तुम्ही बघितलाच असाल, समजून गेलाच असाल काय नेमकं व्हिडिओ आहे काय नाही. आजपासून आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण फ्रीमध्ये क्लास चालू करणार आहोत. फ्रीमध्ये क्लास rangoli मॅटचे सर्व मी तुम्हाला माहिती देणार आहे या व्हिडिओमध्ये, देत जाणार आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये. तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत भेटत जातील, पोहोचत जातील. आणि रेडीमेड रांगोळीसाठी काय काय साहित्य लागतं काय नाही आपण ते पाहणार आहोत. आणि आजचा दिवस हा पहिला आहे, त्यामुळे आपण फक्त काय काय लागतं ते सर्व सामान पाहणार आहोत. तुमच्याकडे जर ते सामान वगैरे नसेल तर तुम्ही ते आणून घ्या किंवा ऑनलाईन ऑर्डर करा. ऑनलाईन पण तुम्हाला भेटत जाईल. तुम्हाला ऑनलाईनची लिंक हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये लिंक वगैरे टाईप करा, मी तुम्हाला ते लिंक देऊन जाईल. सर्व साहित्य ऑनलाईन भेटून जाईल. किंवा तुम्ही पुण्यातले वगैरे असाल तर पुण्यामध्ये रविवार पेठ, पिंपरी अशा शॉप, स्टेशनरी शॉप, अशा कोणत्याही शॉपमध्ये तुम्हाला ते भेटून जाईल. त्यामुळे तुम्ही मला कमेंट करा, मी पुण्यातले वगैरे असाल तर मी तुम्हाला तिथे सगळे ॲड्रेस वगैरे देत जाईल पुण्यातले वगैरे, कारण मी पुण्यातलेच आहे, त्यामुळे मी माहिती आहे कुठे भेटते काय नाही. मी सहज तुम्हाला ते शॉपचा ॲड्रेस वगैरे देऊन जाईल. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करा. आता आपण पाहणार आहोत की काय काय साहित्य लागतं काय काय नाही. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. चला आपण आता साहित्य बघूया. सर्वप्रथम आपल्याला ही रेक्झिन लागणार आहे. रेक्झिन ही अशा प्रकारे असतं. मागे व्हिडिओमध्ये पण मी दाखवलं होतं रेक्झिन कशा प्रकारे असतं काय नाही. याची आपल्याला कुठली साईड यूज करतात हे कोणाला माहीत नाही, त्यामुळे मी या व्हिडिओमध्ये सांगून टाकते. या आपल्याला व्हाईट कलरच्या साईडची आपल्याला यूज करायची ही बाजू, ही ब्लॅक पाठीमागची बाजू येईल, आपल्याला याच्यावरती वर्क करायचं आहे. हे पहा अशा प्रकारे हे रेक्झिन तुम्हाला कुठे आपल्या घराजवळ वगैरे सोफा कवर घालणारे वगैरे दुकाने असतात तिथे भेटून जाईल, किंवा ॲटोला कवर, गाडीला कवर वगैरे, आपले मोटरसायकलला वगैरे कवर जे घालतो तिथं दुकानावर जे स्टॉल टाकून बसलेले असतात तिथं पण तुम्हाला हे अशा प्रकारे रेक्झिन भेटून जाईल. हे अशा प्रकारचे कापड असतात त्यांच्यापाशी गाडीला कवर वगैरे घालण्यासाठी, तिथं पण भेटून जाईल. किंवा ऑनलाईन पण तुम्हाला घ्यायचं असेल तर ऑनलाईन पण तुम्हाला हे भेटून जाईल. ऑनलाईन पण तुम्हाला याची लिंक हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये PP वगैरे टाईप करा, मी ते देऊन जाईल तुम्हाला. त्यानंतर अशा प्रकारचे fur woolen लागतात. अशा प्रकारचे मी बॉल करून ठेवलेले आहे आणि बॉल करून ठेवल्यानंतरच ते सोपं जातं, गुंता वगैरे होत नाही यामध्ये. त्यामुळे तुम्ही पण फर वगैरे आणल्यानंतर अशा प्रकारे बॉल करून घ्या. मी अशा प्रकारचे सर्व बॉल करून घेतलेले आहे इथे, कारण कोणतेही मॅट बनवताना सोपं जाईल, त्यामुळे मी असे काही कलर आणून ठेवलेले आहेत बॉल वगैरे करण्यासाठी.
अशी बॉल वगैरे करून घेतलेली आहे मी. त्यानंतर नेक्स्ट आपल्याला लागणार आहे कातर. हे तर सहजच माहितीच आहे, बिगनर काही सांगायची गरजच नाही. कातर, पट्टी, अशा प्रकारची पट्टी मोठ्या साईजची पण घ्या तुम्ही. मोठ्या साईजची आपल्याला मोठी वगैरे रांगोळी करण्यासाठी लागणार आहे. त्यानंतर आपल्याला चॉक बॉक्स असले, तुमच्याकडे खडू वगैरे असतील तर तेही तुम्ही यूज करू शकतात, किंवा आपल्याकडे हे जे आपण मशीनसाठी वापरतो खडू ते वगैरे आपण टेलर खडू म्हणतात त्याला, ते वगैरे आपण माचीस वापरू शकतो. अशा प्रकारचे कलर येतात किंवा रेझिन आपलं व्हाईट कलर असतो, त्यामुळे अशा प्रकारचे कलरचे खडू वगैरे आपण त्यावर यूज करू शकतो. चॉक बॉक्स हा झाला आपला. त्यानंतर मेजर टेप लागणार आहे आपल्याला मेजर वगैरे घेण्यासाठी. रांगोळी किती फीट, किती काय करायचं, छोटी रांगोळी मोठी रांगोळी किती फीटाची, सर्व या टेपवरती आपल्याला बघायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारे मार्कर पेन वगैरे किंवा व्हाईट कलरचे आपलं हे असतं, रेक्झिन असतं, त्यामुळे दिसून येत नाही माचीचा खडू वगैरे किंवा निघून जाईल. त्यामुळे अशा प्रकारचे स्केच पेन तुम्हाला असेल तर ते पण चालून जाईल, कलरचे कोणते पण. मी अशा प्रकारे मी घेतलेली आहे पेन कलरफुल. त्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाचं लागणार आहे ग्लू गन. ग्लूगन हे सर्वांचा प्रश्न असतो की किती वॅटची घेतली पाहिजे काय नाही. ग्लूगन हे तुम्ही सहसा 100 वॅटची घ्या, कारण ते जास्त वेळ टिकून राहील. कारण छोट्या 60 mm 60 वॅटचे तर प्रॉब्लेम काय होतात की ते गरम होतात पण लवकरच थंड वगैरे होतात, असे काही प्रॉब्लेम्स येतात त्याच्यामध्ये. त्यामुळे तुम्ही 100 वॅटची घ्या. त्याच्या स्टिक दोन प्रकारच्या असतात, त्यामधला हा 7 mmचा आहे. हे 7 mmच्या स्टिक्स आहेत. स्टिक तुम्ही 11 mmचे घ्या, कारण ते लवकर संपत नाही. याचा प्रॉब्लेम काय होतो, हा थोडंसं वर्क केलं की लगेच संपून जातात, त्यामुळे सतत सतत ते घालावे लागतात. हे कुठून घालायचं हे पण तुम्हाला मी सांगते. या ठिकाणी मागे होल असतं, ह्या होलमध्ये आपल्याला अशा प्रकारे टाकून द्यायचं असतं. ही स्टिक एवढी अर्धी संपली ना, अर्धी संपल्यानंतर हे पहा, हे अर्धी संपली ना तर अर्ध्या संपल्यानंतर आपल्याला लगेच दुसरी घालत द्यायची आहे, जेणेकरून ह्याला लगेच ती अटॅच होऊन जाईल आणि ते लगेच आपल्याला वर्क करायला सुरू होईल. त्यामुळे हे अशा प्रकारे पाठीमागून घालायचे असते आणि एकदा मध्ये घातल्यानंतर ते चिटकून बसते आतमध्ये, त्यामुळे ती निघत नसते. वर्क जर तुमचं संपला असेल, अर्धी राहिली असेल स्टिक, तर हे असं सोडून द्या, हे बाहेर नाही निघत. त्यामुळे हे असंच ठेवून द्यायचं वर्क करते वेळी. आता हे निघून जाईल कारण हे थंड आहे, त्यामुळे इझिली निघून जाईल. हे एकदा वर्क करून ही आतमध्ये गरम झाली तर हे नंतर नाही निघत, त्यामुळे आता सहज निघते ही. हे अशा प्रकारचे आपल्याला ग्लूगन घ्यायचं आहे. याची देखील तुम्हाला लिंक हवी असेल तर माझ्या चॅनल कमेंट करा, तुम्हाला ग्लूगनची लिंक हवी आहे तेव्हा मी तुम्हाला सांगून मी कुठून घेतलं, परत लिंक वगैरे तुम्हाला मी देईन याची. त्यानंतर अशा प्रकारे हे सर्वच आपल्याला साहित्य लागणार आहे.
माझ्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून माझे व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन भेटत जाईल. आणि चॅनल जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा मैत्रिणीला वगैरे, त्यांना पण फायदा होईल याचा. आणि अशा प्रकारे आपण आता यूट्यूब चॅनलवरती आपण क्लासेस सुरू करणार आहे. बाहेरची फीस तुम्हाला माहितीच आहे, 500, 200 अशा प्रकारे वेगवेगळ्या फीस असतात. त्यामुळे तिथे आपण पैसे इन्व्हेस्ट करण्यापेक्षा आपण इथे फ्रीमध्ये क्लास सहज जॉईन करू शकतात. तुम्ही यावरती आपण क्लासेस सुरू करणार आहोत. फक्त कमेंट करून सांगा की तुम्हाला लाईव्हमध्ये बघायचं आहे की यूट्यूबवरती व्हिडिओ टाकला जाईल, हे तुम्ही कमेंट करून सांगा मला की लाईव्ह घेऊ की असे व्हिडिओ टाकत जाऊ, ते तुम्ही मला कमेंट करून सांगा नक्की. चला आपण अशा प्रकारे आता भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.